माज़ा मी नावा है, मित्र डॉक्टर पाड़ेकर एक होती यशवंतराव चव्हाण माध्यम लेखिका लता मॅडम सुंदर बागेत होते अनेक प्राणी आणि पक्षी त्यापैकी एक होता बगळा आणि एक होता कावळा बगळा होता घट्टी अगदी जीव एकमेकांची गोष्टी करायचे उंच उंच फिरायला मैत्रीवर मात्र मनातल्या मनात फिरता फिरता बगळ वाट चुकला पावलं त्याला शोधू लागला भेटेल त्याला विचारू लागला पण बगळ काही सापडे ना आणि कावळ्याला चेन पडे ना तेवढ्याच सोसाट्याचा वारा सुटला ढोक पडू लागले त्यातल्याच एका मऊ मऊ ढगावर पगळा फसता येथे बसला ढगाबरोबर इकडून तिकडं धावू लागला गार गार वाऱ्याबरोबर झोके घेऊ लागला आनंदाने टाळ्या फिटू लागला इकडे कावळा मात्र कावरा बावरा झाला खूप हिरमुसला मित्र हरवल्याच्या दुःखानं माघारी परतला लागला पण शेजारीच ते दिवसल्याशिवाय पण तसे जाता जाता भेटलाच असता त्याने विचारलं बघला मग चुकलाच कसा काय बोलणार कावळा कारण हरवला होता बगळा पुढे भेटलं माकड ते म्हणाल बघा आहेच मुळे भेकड काय बोलणार कावळा काय बोलला बिचारा कावळा अहो हरवला होता दोस्त बगळा घाट पडली आता हत्तीची त्यानं ही खिल्ली उडवली कावळ्याची काय बोलणार होत बिचारा कावळा हरवला होता दोस्त बगळा अश्रू ढाळू लागला कावळा ते पाहून ढगांच्या गाडीतून अलगत उतरला बगळा आता बगळ्याच्या ही डोळ्यातून हात होतं पाणी चेष्टा ठरणार होती जीव घेणे कारण बगळ्याने केली होती कावळ्याची गमत पण सामोरं जाताना आता त्याच्यातच राहिली नव्हती हिंमत यामध्ये कावळा झाला पास आणि बगळा झाला एकदम नापास तरी माफ केलं कावळ्यानं मित्राला अलिंगन दिलं प्रेमानं मग बगड्यानं कावळ्याला घेतलं कवेत आणि